ते करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्या अधिकाराचा उपयोग येणाऱ्या दोन महिन्याच्या नंतर करू आणि या ऑफिसची चौकशी म्हणजे ऑडिट दोन हजार बावीस मध्ये करण्यात येईल, हा सुद्धा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि म्हणून कुणी पळून जात नाहीये. सन्माननीय जाधव साहेब बदलून जातील, पण यांचा टेबल आणि अधिकार इथं राहील, हे कागद इथं राहतील, त्याला ओपन करण्याचं काम येणाऱ्या काळात हे केलं जाईल, हा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतोय. पण आम्ही म्हणत नाही साहेब, भाजप वाट्याला जे चाललंय त्यांचे फोटो चिटकून त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये किट वाटप चाललं, काहीला रुमाल घालतो का तुला देतोय, असे व्हिडिओ आहे. आणि काहीकडे खरोखर कामगार म्हणजे त्याला करणी हातात घेता येत नाही, गुन्हे हातात घेता येत नाही, प्लास्टर करता येत नाहीये, त्याला नीट क्लिप लावता येत नाहीये, काही माहीत नसताना त्यालाही सुद्धा तुम्ही कामगाराच्या पेट्या दिल्या, अशी सुद्धा एकशे ऐंशी लोकांची यादी जाफराबाद आणि भोकरदनमध्ये मी काढलेली आहे.